श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी प्रिय भक्त हो. स्वामी भक्त हो, थोड्याच दिवसात मार्गशीर्ष चालू होत आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायची विशेष सेवा म्हणजे आपल्या कुलदेवताची म्हणजे खंडोबा महाराजांची चंपाषष्ठी म्हणजे षड्रात्रोत्सव. खंडोबा म्हणजे महाराष्ट्राचे कुलदैवत. यांचा निवास आहे महाराष्ट्रातील जेजुरी गडावर. या खंडोबाच्या हातात खंडा नावाची तलवार होती, म्हणूनच त्यांचे नाव खंडेराय किंवा खंडोबा असे पडले आहे. हा खंडोबा म्हणजे प्रत्यक्ष शिवांचा म्हणजे शंकराचा अवतार आहे आणि अशा या खंडोबाचा उत्सव म्हणजेच खंडेराव महाराजांची नवरात्र आणि चंपाषष्ठी. ज्याप्रमाणे अश्विन महिन्यामध्ये आपण देवीची नवरात्र साजरी करतो, अगदी तशाच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबाची नवरात्र साजरी करतात. फक्त फरक एवढाच आहे की आपण ही नवरात्र, खंडोबाची नवरात्र नऊ दिवस साजरी न करता फक्त सहा दिवस साजरी करतो. अशी ही षडरात्र सहा दिवस आणि सहा रात्रींची असते. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध षष्टीपर्यंत असे हे चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे नवरात्र असते. असा हा सहा दिवसांचा उत्सव जेजुरीला मोठ्या प्रमाणात आणि अतिशय भावभक्तीने साजरा होतो. जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या इतर ठिकाणी देखील हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हा उत्सव साजरा करण्यामागची कथा म्हणजे मार्तंड भैरवाने जेव्हा मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार केला आणि पृथ्वीला म्हणजे भूतलावरील सर्वात मोठे अरिष्ट टाळले, तेव्हा त्यांचा हा जो विजयोत्सव आहे त्यासाठी देवगणांनी मार्तंड भैरवांवर भंडाऱ्याच्या सोबत चंपाषष्ठी म्हणजे चाफ्याच्या फुलांची वृष्टी केली आणि म्हणूनच मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी हे नाव मिळाले आणि या उत्सवाची सुरुवात झाली. कुलाचाराप्रमाणे मल्हारी मार्तंडाच्या पूजेमध्ये सुघट आणि टाक असतात. आपण पाहतो आपल्या देवघरामध्ये दोन टाक असतात, एक मार्तंड भैरवांचा असतो आणि एक कालभैरवांचा असतो. तर फरक ओळखायचा तर हे दोन्ही पण दिसायला सेम असतात, परंतु फरक म्हणजे मल्हारी मार्तंडांचा जो टाक असतो खंडोबाचा, त्याच्या घोड्याच्या पायाखाली कुत्री असतात आणि कालभैरवांच्या घोड्याचा जो असतो त्याच्या घोड्याखाली सापाचं चिन्ह आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा या टाकाची स्थापना या नवरात्री उत्सवामध्ये केली जाते. नवरात्री उत्सवामध्ये माळा वाढवत वाढवत घटावर फुलांच्या माळा चढवल्या जातात. नवरात्रीचे सहा दिवस शक्य झाले तर घरातील पुरुषाने उपवास करून सहाव्या दिवशी तो उपवास सोडतात. देवाला बेल, दवना, चाफ्याची फु आणि झेंडूची फुले वाहतात आणि सहा दिवस अखंड नंदादीप या घटासमोर ठेवला जातो.
अनेक भक्त वेगवेगळ्या पद्धतीने खंडोबाचे नवरात्र साजरे करतात. कोणाकडे टाक असतो तो बसवला जातो, तर कोणाकडे खंडोबाची मूर्ती असते, कोणाकडे कलश असतो. त्या कलशावर तामान ठेवून त्यात तांदूळ पसरवतात आणि त्यावर खंडेरायांची मूर्ती स्थापना केली जाते. तर कोणाकडे माळाबंधन देखील असते. म्हणजे काय, तर विविध पानांच्या किंवा झेंडूच्या माळा या कलशावर सोडल्या जातात. काही जणांकडे उपवास केले जातात. नामस्मरण, गोंधळ आपण ह्या सहा दिवसांमध्ये करत असतो. या नवरात्री उत्सवामध्ये आपल्याला मल्हारी मार्तंडांची विविध प्रकारे सेवा करायची आहे. त्यांचे जे विविध स्तोत्र आहेत ते आपल्याला पठण करायचे आहेत. मल्हारी कवच, मल्हारी सप्तशती याचे पाठवाचन करायचे आहे. शक्य होईल तेवढे वेळा आपल्याला हे सर्व करायचे आहे. आणि ओम नमो मार्तंड भैरवाय या मंत्राचा आपल्याला शक्य होईल तेवढा जप करायचा आहे. खंडोबाचा घट बसवताना सर्वप्रथम आपण देवघरातील देवांची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. त्यांना पंचामृताने अभिषेक करून पूजा करून घ्यायची. त्यानंतर कलश, घंटा, गणपती, शंख यांची पूजा करायची. त्यांना प्रथम हळदी कुंकू वाहून मग फुले वाहायची. कलशामध्ये सुपारी, फूल, अक्षता वाहायच्या आणि मग त्याच्यामध्ये नागवेलीची म्हणजेच विड्याची पाने ठेवायची. त्या नारळाला आपण जो नारळ ठेवणार आहे त्या नारळाला हळदी कुंकू वाहून तो कलशावर ठेवायचा. आपण ज्या ठिकाणी कलश ठेवणार आहोत त्या कलशाखाली अक्षता ठेवून मग त्यावर कलश ठेवायचा आणि त्यानंतर गणपतीची पूजा करावी. गणपतीची पूजा करून तो स्थापन झाल्यानंतर खंडोबाचा टाक घ्यायचा आणि त्या टाकावरती अभिषेक घालायचा. अभिषेक करून झाल्यानंतर एका विड्याच्या पानावर स्वस्तिक काढायचे आणि त्या स्वस्तिकावरती म्हणजे विड्याच्या पानावरती आपल्याला हा टाक ठेवून घ्यायचा आहे. त्या टाकाला हळदी कुंकू व्हावे, पिवळे फूल व्हायचे आणि अखंड नंदादीप ठेवायचा. हा नंदादीप आपल्याला सहा दिवस राहील या पद्धतीने त्याची काळजी घ्यायची आहे आणि नंतर तळी भरून आरती करायची आहे. खंडोबाची तळी कशी भरायची या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. पाचव्या दिवशी आपल्याला नाग दीपावली साजरी करायची आहे. त्यासाठी घरातील प्रत्येक सदस्याचे दोन याप्रमाणे आपल्याला बाजरीचे दिवे बनवून ते व्यवस्थित उकडून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यात तुपाची फुलवात लावून आपण घरामध्ये ज्या ठिकाणी घट मांडला आहे त्या ठिकाणी आपण नाग कुळाची रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला हे दिवे लावून घ्यायचे आहेत. सहावा दिवस हा या नवरात्री उत्सवाचा सांगतेचा दिवस आहे. त्या दिवशी आपल्याला खंडेराय महाराजांचा आवडीचा नैवेद्य बनवायचा आहे. त्याच्यामध्ये बाजरीची भाकरी, नवीन आलेल्या पातीच्या कांदा घालून बनवलेले वांग्याचे भरीत आणि आपल्याला गोड काही दाखवायचे तर पुरणपोळी आणि आपले काही कुलाचाराचे नैवेद्य असतील तर असे सर्व नैवेद्य बनवून आपल्याला हा नैवेद्य खंडेराव महाराजांना दाखवायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तळी भरायची आहे. खंडेराव महाराजांचा जय जयकार करायचा आहे.
आणि अशा पद्धतीने खंडेराव महाराजांची ही नवरात्र म्हणजेच षडरात्रोत्सव साजरा करायचा आहे. या षडरात्री उत्सवामध्ये आपल्याला शक्य होईल तेवढी खंडेराव महाराजांची सेवा करायची आहे. शक्य होतील तेवढा त्यांचा जप करावा, मल्हारी सप्तशतीचे पाठवाचन करावे, जेणेकरून आपल्याला त्यांचे शुभाशीर्वाद लवकरात लवकर मिळतील आणि आपल्या कुटुंबावरती त्यांचा वरदहस्त ठेवण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चंपाषष्ठी का साजरी केली जाते आणि ती कशा पद्धतीने साजरी करावी, कशा पद्धतीने घटस्थापना करून कोणती सेवा करावी हे सर्व माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि आपल्या स्वामी स्पर्श या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा, जेणेकरून अशाच छान छान माहितींचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.